देवाशपथ संपवून टाकीन स्वतःला. बाजूला व्हा. नाही, फसवताय, फसवताय.
अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, पालकमंत्री अजित पवार, पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम.
पालकमंत्र्याचं करायचं काय? पालकमंत्री प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल नाही. या पालकमंत्र्याचं करायचं काय? पालकमंत्र्याचं करायचं काय? अजित पवारचं करायचं काय? या पालकमंत्र्याचं करायचं काय? पालकमंत्र्याचं करायचं काय? हे पालकमंत्र्याचं करायचं काय? पालकमंत्र्याचं करायचं काय? पालकमंत्र्याचं करायचं काय?
अजित पवार, अजित पवार, अजित पवारचा करायचं काय? अजित पवार.
नाही मग गाडीतून सुद्धा गाडी सुद्धा इथून पुढे जाऊन
ताई, काय झालं? गाडी का अडवलेली आहे?
गाडी अडवली. आम्ही एस टी स्टँडला थांबणार होतो. डिपार्टमेंटनी म्हणले आम्हाला तिथं गाडीत बसा, आम्ही तुम्हाला एस टी स्टँडला सोडतो. एस टी स्टँडला गाडी थांबवली नाही मग आम्ही इथं उतरून इथं गाडी पुढे उभं राहिलोय. गाडी इथून पुढे जाऊन देणार नाही. नाही ना, आम्हाला एस टी स्टँडला थांबवायचं होतं ना.
नाही पिणार. हे अजित पवारचं करायचं काय? हे अजित पवारचं करायचं काय? हे पालकमंत्र्याचं करायचं काय? आम्हाला आतंकवादी समजतो, आमच्या पाठीमागे लावतो, आमच्या पाठीमागे यंत्रणा लावतो, आम्हाला फसवतो. अरे पालकमंत्र्याचं करायचं काय?
बाजूला बाजूला बाजूला. त्यांना विचारा, असा पालकमंत्री असतो का? तो पर्यटनाच्या ह्याच्यात घेत नाही. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही. आम्ही आमच्या नेत्याचा अपमान सहन करणार नाही, करणार, नाही करणार, नाही करणार. द्या फाशी द्यायची, द्या फाशी, द्या फाशी, द्या द्या फाशी. मी देते ना स्वतःला, तुम्हाला त्रास कशाला? तुम्ही कशाला देता? मी स्वतः देऊन घेते.
पालकमंत्री,
त्यांनी फसवलं का? आपण पोलीस स्टेशनला चाललो होतो, हे आपल्याला कुठे घेऊन चालले होते?
ताई, गळ्यातली फीत. आम्हाला पोलीस स्टेशन
सांगितलं आणि इकडे घेऊन आले का? हे माझ्या मागे दडलंय काय? काय षडयंत्र आहे आम्हाला कळलं पाहिजे. आम्हाला गाड्या कुठल्या दिशेला फिरवल्या, कुठे घेऊन चालले?
तुम्हाला कुठे नेणार होते पोलीस स्टेशन?
आम्हाला पोलीस स्टेशन नारायणगाव नेणार होते, गाड्या आमच्या इकडे घेऊन चालले.
पोलीस स्टेशनला चला, गाड्या इकडे घेऊन चालले. काय कारण?
काय आम्हाला त्यांना विचारा काय असं
इकडे तर नारायणगाव पोलीस स्टेशन नाही, इकडे तर नारायणगाव पोलीस स्टेशन नाही या दिशेला.
त्यांनी आमची फसवणूक
मग
फडणवीस साहेबांना फोन लावा, होऊ द्या काय व्हायचं असून ते. लावा फोन.
नाही, यांचा करू ना कार्यक्रम.
थांबा, सोडा, जाऊ दे. एवढं एवढं
अरे तू सोड, हे फाशी देणार तर आपण फाशी
पाण्याची बॉटल
पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय,
हे पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय, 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 खाली मुंडकावर
हे पालकमंत्र्याचं करायचं काय? हे पालकमंत्र्याचं करायचं काय? हे पालकमंत्र्याचं करायचं काय? हे अजित पवारचं करायचं काय? हे पालकमंत्र्याचं करायचं काय? हे पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकावर
हे पालकमंत्र्याचं करायचं काय? हे पालकमंत्र्याचं करायचं काय? पालकमंत्र्याचं करायचं काय? हे पालकमंत्र्याचं करायचं काय? हे माझा बोटा मुरगाळू नका, माझा गळा आवळून घ्या, घ्या आवळून, घ्या आवळून, घ्या आवळून, गळा आवळा, गळा आवळा, आवळा बघू, मारून टाका मला, मारून टाका, मीच मारून घेईल. सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडा, तुला सांगते मी, हात सोडा. तुम्ही मला आवळू नका, मीच आवळून घेते. मला आवळायला पाठवलं ना तुम्हाला, आवळा, आवळा मला, आवळा, आवळा तुम्ही मला आवळा. अरे काय समजते डिपार्टमेंटची कोणते कोणाच्या नादाला लागते का?
उपमुख्यमंत्र्यांच्या काय लागलं त्यांना माहिती नाही.
आय, फोटो करू नको माझी. मी मी एका मिनिटात मी एका मिनिटात संपून टाकेन. मला किती मी स्वतःला संपवेल, तुमच्याकडून फासावर नाही चढणार. मी स्वतः फासवेल स्वतःला.
विचार नाही करायचा, बाकीच्यांचा विचार करायचा, स्वतःचा नाही विचार करायचा.
आ, नाही तुम्ही मला फासव. अरे नाही रे बाबा, नाही. तू बाजू बाजूला बाजूला हो. तू बाजूला हो, तू बाजूला हो.
ताई, थोडं ऐका.
मला चक्कर नाही येत.
शेलार सर,
ऐका ना, सगळे मागे.
हो, तुम्ही मागं होता.